बरं मामा, ते ऊसाला काळोखी बिळोखी हे फारच छान आली.
हं.
हा, मस्त पान बिन तेजदार झालं आणि तलवारीच्या पात्यासारखेच पात पानं झाले.
ते पण
तर काय कारण आहे याला?
हां. ते तुमच्यावालं खत टाकल्यामुळं सुधारणा झाली ना, आठच दिवसात फरक जाणून आला ना आम्हाला.
आठच दिवसात.
आठच दिवसात फरक आला.
बरं बरं बरं. अं, म्हणजे कोणतं खत टाकलं होतं तुम्ही?
ते आपलं तुम्ही दिलेलेच ते तुमच्यावाले हे.
बरं बरं, ते फ्रुटर आणि कॅन्टर काळे दोन्ही गोळी खत आणि ते काळं खत.
ते हा फिल्टर. हा हा.
बरं बरं बरं. आणि त्याच्याबरोबर काय दुसरं त्याला औषध वगैरे लावलं होतं का?
फवार हं, हा लावले होते ना दोन बाटल्या.
दोन बाटल्या फिफ्टी नाईन आणि ड्रीप हे ते खताला लावलं आणि खत टाकलं आणि पाणी सोडलं.
हं. हा हा हा.
आणि फवारणीला काय केलं?
दोन बाटल्या ते.
बर, किटोन आणि कॉपेची फवारणी केली.
हा, ते दोन फवा बाटल्यानी फवारून काढले.
आता फवारणी केल्यावर किती दिवसात रिझल्ट आला तुम्हाला?
आठ दिवसात.
आठ दिवसात. एवढी काळोखी, एवढं पान. आठ दिवसापूर्वी कसा होता ऊस?
हम्म. करपाल्यावानी वाटत होता ना.
करपाला येऊन झालता.
हम्म, करपाल्यावानी झालता जरा, खोड किडा ते जास्त जळाल्यावानी वाटत होतं.
बरं बरं. दुसऱ्या शेतकऱ्याच्या ऊसात आणि तुमच्या शेतकऱ्या तुमच्या ऊसात काय फरक वाटतोय?
म्हणजे काळुंकी जास्त आली, वाढ जास्त चालली ना वरी, पराठी सरळ चालली, वाकडी नाही झाली ना.
बरं बरं बरं. म्हणजे फास्ट रिझल्ट मिळाले औषधानं, विश्वास बसलाय.
हम्म. का <laughs> मग काय.
बरं बरं बरं. छान छान, धन्यवाद.